तालुकामधील अप्पर तहसील कार्यालय हे अनगरला गेल्याबद्दल mohol तालुका संघर्ष बचाव समिती यांनी परवा मीटिंग घेऊन त्या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त केला. त्यानंतर त्यांनी लवकरात लवकर अप्पर तहसील कार्यालय अनगर येथे चालू व्हावं म्हणून आज त्या ठिकाणी त्यांनी mohol गेस्ट हाऊसला मीटिंग बोलवली होती. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व प्रमुख सर्व पक्षीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो. परंतु या ठिकाणी ते जे तहसीलमध्ये जे निवेदन द्यायचं होतं ते त्यासाठी आले नाहीत. त्या कारणानं या ठिकाणी आम्ही एक 3 तास वाट बघून या ठिकाणी प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामाला चाललेला आहे. बांधवांनो, खरं तर ह्या mohol तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी ह्या गोष्टीचा निषेध होत आहे. ही झालेली घटना आहे अतिशय दुर्दैवी आहे. प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला, शेतकऱ्याला, तसेच शाळेतील मुलाला मुलींना अतिशय होणारा त्रास, mohol पासून पुढं जाणं अतिशय कठीण जाणार आहे. तिथली वागणूक, तिथली वर्तणूक जी आहे ती व्यवस्थित नाही. आज या mohol तालुक्यातील soalpur जिल्ह्याला अख्ख्या सगळ्याला माहिती आहे की त्या ठिकाणी होणारा महिलांना त्रास, सर्वसामान्याला त्रास, अतिशय त्रास आहे. त्यामुळे या ठिकाणी काही जर झालं तर या ठिकाणी mohol तालुका बचाव संघर्ष समिती या ठिकाणी कुठलंही धोरण स्वीकारल, परंतु ते रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी ज्या ज्या कोणी समर्थन दिलंय, खरं तर त्यांचा प्रत्येक गावातील लोकांना, नागरिकांना लाज वाटेल. कारण आज आमचं पेनूर असेल, पाटकुल असेल, नरखेड असेल, शेटफळ असेल, ह्यातल्या प्रत्येक नागरिक या ठिकाणी उपस्थित, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होता. परवा आमची बैठक झालेली जवळजवळ 1,500 ते 2,000 लोक तुम्ही मीडियाने दावलेले आहेत. 1,500 ते 2,000 लोक त्या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते. जर का कोणी त्या ठिकाणी समर्थन दिलं असेल तर राजकीय दबावातून दिलेलं असेल, त्यांनी काय मनानं प्रेमानं दिलेलं समर्थन नसेल. जर का तुम्हाला समर्थनच घ्यायचं असेल तर प्रत्येक गावागावात त्या ठिकाणी ग्रामसभा लावा. ग्रामसभा लावून, जाहीर ग्रामसभा लावून त्या ठिकाणी समर्थन घ्या. आम्ही त्याला समर्थन तुम्हाला द्यायला तयार आहे. परंतु विनाकारण तुम्ही लादलेला निर्णय आज कुठलीही चौकशी न करता, कुठल्याही ग्रामसभा न लावता त्या ठिकाणी हा जो निर्णय घेतलेला आहे, ही सर्वसामान्य शेतकऱ्याची, सर्वसामान्य जनतेची, mohol तालुक्याची दिशाभूल करून घेतलेला निर्णय आहे. खरं तर याचा निषेध हा अख्ख्या mohol तालुक्यानं होत आहे. आणि हेच बाब आम्ही आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांना भेटून हे सर्व नकाशे वगैरे कशी कुठली गावं जोडलीत त्याला स्थगिती मागून ह्याची चौकशी, फेर चौकशी करण्यात यावी ह्याची मागणी आज या ठिकाणी आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व पक्षातील पदाधिकारी आम्ही या ठिकाणी जाऊन eknath shinde साहेब यांना विनंती करणार आहोत, त्यांचे पाय धरणार आहोत की या ठिकाणी आम्हाला काही करून सर्वसामान्याला न्याय द्यावा, ह्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी करत आहोत.
जर सत्तेमध्ये असतील ते लोक, त्यांना माहित होतं की ज्यावेळेस विखे पाटील अनगरला आले होते उद्घाटनाला, त्यावेळेस त्यांनी जाहीर केले होते की अप्पर कार्यालय हे होणार आहे. मग त्यावेळेस तुम्ही का गप बसला? ज्यावेळेस आता vidhansabha तोंडावर आले म्हणून एक अनगरकर कुटुंबाला टार्गेट करण्यासाठी हे तुम्ही करत आहात.
100% त्यांचं म्हणणं बरोबर आहे, परंतु ह्या ठिकाणी तहसील कार्यालय असेल, गाव लेवलचे तलाटे असेल, सर्कल असेल, यांनी ह्या सर्वे करायला पाहिजे. सर्वेमध्ये त्या ठिकाणी ग्रामसभा लावली पाहिजे ग्रामसेवकांना घेऊन आणि महसूलनं त्या ठिकाणी सर्वेमध्ये पेनूर गाव असेल, नरखेड असेल किंवा शेटफळ असेल, ह्या गावांना mohol सोयीस्कर पडते का अनगर सोयीस्कर पडते ह्याची चौकशी व्हायला पाहिजे होती. ऑन कॅमेरामध्ये ते मीटिंग व्हायला पाहिजे किंवा ग्रामसभा व्हायला पाहिजे आणि त्याची माहिती वरिष्ठांना देऊन त्या ठिकाणी तो निर्णय व्हायला पाहिजे. सर्वसामान्य जनतेला विश्वासात घेऊन निर्णय व्हायला पाहिजे.
अधिकृत
हा असा कुठलाही निर्णय झालेला नाही. हा पूर्णपणे विश्वासघात यशवंत माने यांनी ह्या सर्वसामान्य जनतेचा, त्याला निवडून दिलेल्या प्रत्येक नागरिकांचा, प्रत्येक मतदाराचा त्याने विश्वासघात केलेला आहे.
विश्वासघाती.
आता ज्या बैठकीत झाले की शेटफळमधील असतील किंवा ह्याच्यामधील आष्टीमधील सरपंच, ते म्हणाले की mohol तहसीलला जास्त भार होतोय, 2-2 3-3 दिवस हे खरेदी करायला उशीर लागतोय, त्या निमित्ताने तिकडे घेतलंय. मग त्याची अडचण सर्वसामान्य नसून फक्त पुढाऱ्यांना अडचण झालेली आहे.
यशवंत तात्याला जर खरंच ह्या तालुक्याची कळवळ असती तरी आता प्रभाकर भैया देशमुख म्हणलेलं त्याप्रमाणे या ठिकाणी कामती या ठिकाणी योग्य होतं. कामतीपासून मिरी, आरबळी या गावं आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे किती लांब आहेत आणि मोहोळपासून जवळजवळ 35 ते 40 किलोमीटरवर असणारं कामती गाव त्या ठिकाणी योग्य होतं ना. आज हे अनगर म्हणजे त्या माड्याच्या बाउंड्रीला गाव आहे, त्या ठिकाणी mohol ओलडून त्या ठिकाणी लोक ह्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी कसं जायचं? या ठिकाणी ह्या पेनूर असेल, या प्रत्येक गावातून STची सुद्धा देखील सोय नाही किंवा एखाद्या टमटम सुद्धा त्या अनगरला जात नाही आहे. असं जाणारं रिकामा ह्या ठिकाणी प्रत्येक जणाची त्या ठिकाणी रस्त्यावरनं जाणाऱ्या व्यक्तीची अडवणूक होते आणि परत तहसील कार्यालयाच्या कामानिमित्त जाणाऱ्या व्यक्तीचा काय हाल होईल हे आपण पाहताय. त्या ठिकाणी आज मी बऱ्याचशाच गोष्टीवर जात नाही अनगरमधल्या, पण प्रत्येक महिलेला, प्रत्येक पुरुषांना असेल, प्रत्येक त्या घराघराला, प्रत्येक कुटुंबाला त्या ठिकाणी होणारा त्रास जे आहे तुम्ही आज सोशल मीडियावर बघताय, तो हा जो अन्याय झाला आहे त्याची दाद आम्ही आज या ठिकाणी eknath shinde साहेबांना 100% मागणार आहोत. सर्व विषय आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना, राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे प्रवक्ते umesh patil असतील, विजयराजदादा डोंगरे असतील, Dipak gaikwad असतील, प्रभाकर भैया देशमुख असतील, या ठिकाणी रमेश माने असतील, मानाजीबापू माने असतील, असे प्रमुख 10 ते 12 जण आम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांना उद्या 11 वाजता भेटून त्या ठिकाणी पूर्णपणे ती माहिती आम्ही या ठिकाणी कसा अन्याय शेतकऱ्यांवर झाला आहे, कसा सर्वसामान्य जनतेवर झाला आहे याची माहिती आम्ही त्या ठिकाणी 100% देणार आहोत. आणि 100% हे सर्वसामान्य जनतेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्याच्यावर 100% ॲक्शन घेऊन तात्काळ त्याला स्थगिती देतील अशी 100% आम्हाला खात्री आहे. त्या कारणानं आम्ही आज मुंबई इकडे आम्ही सर्व संघर्ष समिती सदस्य आम्ही जाणार आहोत.
आलेले आहेत, ही फक्त 15 दिवस येतील आणि काय निवडणुकी ज्यावेळेस लागल त्यावेळेस प्रत्येकजण फांगलं जाईल, ही वज्रमुठी एकत्र राहणार नाही.
आज या ठिकाणी निवडणुकीचा विषय घेऊन कुठलाही या ठिकाणी व्यक्ती, कुठलाही नेता आला नाही. प्रत्येकाचा विचार प्रत्येकजण मांडणार आहे, प्रत्येकाचा राजकीय विषय प्रत्येकजण त्याचा त्याचा तो निर्णय घ्यायला समर्थ आहे. परंतु आज आम्ही mohol तालुक्यावर झालेल्या अन्यायासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो आहे आणि जोपर्यंत mohol तालुक्यावरचा अन्याय ही दूर होत नाही तोपर्यंत कुणी किती जर प्रयत्न केला फोडायचा तर या ठिकाणी नागनाथाची शपथ घेऊन सगळ्यांनी या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी शपथ घेऊन या ठिकाणी एकत्र आलो आहे. असं काही कदापि होणार नाही आणि कोणीही होणार नाही. ती फूट पाडण्याचा प्रयत्न करतील, काय डाव करतील, काहीतरी अफवा उठवतील, ही मॅनेज झालाय तो मॅनेज झालाय, तशी कुठलीही गोष्ट होणार नाही. आणि जो मॅनेज होईल त्याला नागनाथ महाराज कधीच माफ करणार नाही. नागनाथाची नगरी mohol तालुक्याला माहिती आहे की कुणालाच सोडणारही नाही.